साठविला हरी, साठविला हरी जिही हृदय मंदिरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. हरी आला हाता, हरी आला हाता, मग कैची भय चिंता, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, काही उरुनी दियोरी, त्यांची सरली येरझार, झाला सफल व्यापार. वक्रतुंड महाकाय, सूर्यकोटि समप्रभ, निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. महायोगपीठे तटे भीमरथ्यां वरं पुण्डलीकाय धातु मुनीन्द्रे समागत्य तिष्ठा तमानंदकंदं परब्रह्मलिंगं भजे।
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुदास तुका. ओम नमो जियाद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्यात्मरूपा. देवा तुची गणेशु सकलार्थमती प्रकाशु, मणी निवृत्तीदासु अवधारी जोजे. श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधारी. बरनउँ रघुबर विमल जसु, जो दायक फल चारि. बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरो पवन कुमार. बल बुद्धि विद्या देहु मोहे, हरहु कलेस विकार. आइए हनुमंत बिराजिए, आइए हनुमंत बिराजिए.
आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
आइए, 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 आइए हनुमंत
आइए हनुमंत विराजिये, आइए हनुमंत विराजिये.
संत स्वरूपाय नमः. श्री साईनाथाय नमः. संत स्वरूपाय नमः. श्री साईनाथाय नमः. ओम नमो सच्चिदानंद साईनाथाय नमः. ओम नमो सच्चिदानंद साईनाथाय नमः. श्री राधा मेरी स्वामिनी, मैं राधे जी को दास. जन्म जन्म दीजो मोहे श्री वृंदावन को वास, राधे वृंदावन को वास. किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, श्री राधे कुछ ऐसा इंतजाम हो जाए कि जुबां पे राधा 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 नाम आ जाए, कि जुबां पे राधा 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 नाम आ जाए. किशोरी कुछ ऐसा इंतजाम हो जाए, श्री राधे कुछ ऐसा इंतजाम हो जाए. विठ्ठल विठ्ठल. साठविला हरी, साठविला हरी जेही हृदय मंदिरी, त्यांची शरणी येण झाला सफल व्यापार. प्रस्तुत प्राप्त स्थळी प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरता निवडलेला अभंग जगद्गुरु संत श्रेष्ठ वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे असणारे महाराष्ट्र भूषण हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिव छत्रपती शिवाजी महाराज यांचे धर्मगुरु श्री संत जगद्गुरु तुकोबाराय यांचा चार चरणांचा तुम्हा सर्वांना कळेल, रुचेल, पचेल आणि बहुतेकांच्या पाठातील असलेला अभंग आजच्या आपल्या कीर्तन रूपी सेवेकरता निवडलेला आहे. विठ्ठल अभंग जगद्गुरु तुकोबारायांचा आहे आणि अभंगाच्या माध्यमातून महाराज हरीला साठवायचे फायदे सांगतात की साठविला हरी, की हरीला कुठे साठवायचं आहे? जे ही हृदय मंदिरी, हृदयाच्या आतील मंदिरामध्ये कोणाला साठवायचंय मावशी? सुनीता मावशी, कोणाला साठवायचंय? हरीला साठवायचंय. तेवढ्यात एक साधक म्हणतो की ताई, हरीला आपल्या हृदयामध्ये साठवण्यात आमचा फायदा काय? मुळात रावसाहेब काका, हरीला साठवण्यात आपला फायदा आहे, कारण या हृदयाच्या आतील मंदिरामध्ये फक्त हरीच साठवू शकतो, त्याशिवाय दुसरं कोणीही साठवू शकत नाही. म्हणून हरीला साठवायचे फायदे सांगतात. पुढे महाराज म्हणतात की हरीला जर आम्ही साठवलं तर त्याच्यात आमचा फायदा काय? तर ऐका, जर साठवलं तर तुमची जीवनरूपी येरझार ही सफल होत असते आणि तुमचा जीवन जगण्याचा व्यापार हा खऱ्या अर्थाने सफल होत असतो. म्हणून महाराज म्हणतात, त्यांची सरली येरझार झाला सफल व्यापार. हरीला जर आपल्या हृदयामध्ये साठवलं तर आपली येरझार संपत असते आणि हा हरी आपल्या हातात येत असतो. म्हणून महाराज तिसऱ्या चरणात म्हणतात, काय म्हणतात तर ऐका लता मावशी, हरी आला हाता, हरी आला हाता, मग कैची भय चिंता. हा देव, हा हरी जर आपल्या हातात आला तर आपल्याला जीवनामध्ये कसलीच भय चिंता राहत किंवा बाळगायची शक्यताही नाही. म्हणून महाराज म्हणतात की कुणाला आपल्या हातात साठवा? हरीला आपल्या हातात साठवा. शेवटच्या चरणामध्ये महाराज म्हणतात की या जगामध्ये हरीशिवाय, देवाशिवाय आपलं कोणीही उरत. म्हणून तुका म्हणे हरी, तुका म्हणे हरी, काही उरुनी देउरी. असं थोडक्यात महाराज अभंगाची जाहिरात आपल्या समोर मांडतात. अभंग पूर्णपणे समजून घेण्या अगोदर कीर्तनाचं किम निमित्त जरी तुम्हा सर्वांना माहिती असलं तरी वक्त्याचे आद्य कर्तव्य आहे की कीर्तन किम निमित्ताने आहे हे सांगणे. या ठिकाणी श्रीराम मित्र मंडळ किंवा भजनी मंडळ यांनी सुंदर अशा पद्धतीने कीर्तनाचं आयोजन केलेलं आहे. राम चौकामध्ये या कीर्तनाचं आयोजन करण्यात आले आहे. समोर गणेशजींची सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी स्थापित करण्यात आलेली आहे. आज गणेशजींचा तुमच्या गावामध्ये मुक्कामाचा कोणता दिवस आहे बरं? कोणता दिवस आहे? 10वा, 11वा? आजी कॅलेंडर दाखी पहिले.
गेल्या 10 दिवसापासून गणेशजी 11 दिवसापासून तुमच्या या गावामध्ये विराजमान झाले आहेत. इतकं सुंदर वातावरण, इतकं सुंदर वातावरण होत असतं ना, लहान लहान मुलांना तर गणेशजी इतके आवडतात, इतके आवडतात, तर ते दिवसभर एकच गाणं म्हणतात. काय म्हणतात? आमच्या पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. कोरोनाच्या काळामध्ये हे गाणं खूप फेमस झालं होतं, इतकं फेमस झालं होतं, इतकं फेमस झालं होतं की म्हातारे वर्ग, तरुण वर्ग, मी सुद्धा 10 वेळेस ऐकलं होतं. इतकं सुंदर हे गाणं होतं. चला, सुंदर अशी गणेशजींची मूर्ती आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. गेल्या 11 दिवसापासून आपल्यामध्ये होते, आपल्या परिवारासारखे होते आणि सकाळी ते आपल्याला सोडून कुठे जाणार आहेत? जाणार आहेत ना? बरं, गणेशजी गेल्यानंतर दुःख आपल्याला होतं का? होतं ना? मग आपण गणेशजींची मूर्ती विसर्जन करत असताना त्यांची मूर्ती आपल्या हाताने विसर्जन करत असतो की फार उंचीवरून त्यांना फेकून देत असतो? सांगा बरं. हातातून विसर्जन करत असतो. बरं, मुळात आधी सगळे असं करत, जितक्या प्रेमाने त्यांना आपल्या गावात आणलं जातं तितक्या प्रेमाने त्यांचं विसर्जन होत नसतं. म्हणून सगळ्यांना एक विनंती आहे, जितक्या प्रेमाने त्यांना आपण आणत असतो तितक्याच प्रेमाने त्यांचं विसर्जनही करा. म्हणजे गणेश चतुर्थी साजरी झाली असं म्हणण्यात काही हरकत राहत. आपण खूप थाटामाटात बँड लावतो, डीजे लावतो आणि गणेशजींचा उत्सव साजरा करत असतो. पण भाग्यवंत आहेत तुमच्या गावाचे तरुण, भाग्यवंत आहेत. कारण मुळात कुणाच्याही दाराशी किंवा कुणाच्याही गावात हरिकीर्तन होत नसतं. जे भाग्यवंत असतात त्यांच्याच दाराशी हरिकीर्तन होत असतं.
भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन, भाग्यवंत घरी भजन कीर्तन.
जो भाग्यवंत असतो तोच कथा कीर्तन करत असतो. म्हणून भाग्यवंत आहात तुम्ही की तुमच्या गावामध्ये इतकी सुंदर मंडळी, त्या ठिकाणी तुमच्या गावातले तरुण एवढ्या सुंदर पद्धतीने गावाचं कीर्तन सुद्धा हँडल, बाहेरचे लोक आणण्याची गरज बरं का सुनंदा मावशी, बाहेर लावल्याने गरज नाही. असे सुंदर असे मृदुंगाला ज्यांची थाप आहे असे सचिन महाराज या ठिकाणी लाभले आहेत. महाराजांचे खूप मनापासून आभार. महाराजांनी मला फोन केला, म्हणजे ताई तुमले कीर्तन येणंच पडी. बोलो महाराज, मला जमाच नाही. मला म्हणले असं नाव करा ताई, या या एक कीर्तन करून द्या. खूप दिवसापासून तुमची तारीख मागत आहे, पण एक कीर्तन करून द्या. म्हणून दादांनी मला या ठिकाणी आणलं आणि म्हणूनच मला तुमच्यासारख्या.